नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण एक टचिंगचा व्हिडिओ आपण शेअर करणार आहेत. टचिंग कशी करायची, त्रास जरी होत असला तरी ही टचिंग करायची. यामुळे आपल्या या कमरेच्या शिरा अत्यंत चांगल्या पद्धतीनं मोकळ्या होतात आणि कमरेचा भाग दिवसभर मोकळा राहतो. त्याच्यामुळे ही टचिंग आपल्याला आपल्या जीवनामध्ये फार फार महत्त्वाची आहे. आणि या टचिंगसाठी एकदम कुणी प्रयत्न करायचा नाही, डायरेक्ट प्रयत्न करायचा नाही, दमादमाने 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 हा प्रयत्न करायचा आहे. आणि एकदा टचिंग आली की 100% शरीर चांगलं राहतंय आणि कमरेचे जे शिरा आहे एकदम चांगल्या राहतात. त्याच्यामुळे हे टचिंग असे आहे. मी तुम्हाला टचिंग दाखवतो.
चौधरी.
दमादमाने दमादमाने करा. कदाचित एखाद्या वेळेस या शिराला ही कला शकतो, त्यामुळं दमाने करा. ही झाली पूर्ण टचिंग. आता ही कल्या शिरा जी आहेत, ही शिरा, या शिरा पूर्ण ताणलेल्या आहेत, पण याला थोडं थोडं असंच ढिलं करा, प्रेस द्या, 100% यश येऊ शकता. दमाने दमाने उठा. या शिरेवर 100% पेच ताण येत आहे. अशा पद्धतीने हे टचिंग करा.
हे टचिंग केल्यामुळे इथल्या शिरा एकदम चांगल्या राहतात, गुडघे चांगले राहतात आणि कमरेचे ह्या शिरा मोकळ्या होतात. चांगल्या पद्धतीनं वाटतंय, आनंद वाटतंय. तर विनंती आहे माझी मित्रमंडळींना की प्रत्येकाने व्यायाम करा, टचिंग करा, उड्या मारा, लहानपण आठवा आणि लहानपणासारखंच व्यायाम करा आणि आयुष्य सुखी समाधानाने आनंदात जीवन जगा. कुठल्याही डॉक्टरकडे जाण्याची आयुष्यात वेळ येऊ देऊ नका. रेग्युलर नियमित व्यायाम करा, आपलं शरीर निरोगी ठेवा आणि सुखानं जगा, एवढीच अपेक्षा. तुम्ही व्यायामला रेग्युलर याल आणि आपलं शरीर चांगलं ठेवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि विनंती करतो, तुम्ही रेग्युलर व्यायामला या, शरीर चांगलं ठेवा, आपलं कुटुंब सुखी ठेवा, एवढीच विनंती. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच व्यायामाचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.